हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि vlogs तुमचं स्वागत आहे. तुम्हाला सुरणाची उपासाची भाजी दाखवते, ती आपण पाहूया. तर हा सुरण आहे, तर साधारण 1.5 पाव सुरण घेतलेलं आहे आणि याची सालं काढून पूर्णपणे साफ करून घेतलं आहे मी, हे बघा. आणि मग स्वच्छ धुवून या पद्धतीने आपला सुरण दिसतो. त्याची सालं वगैरे काढून घेतलेली आहे, ती मी कशी काढतात ती दाखवलेली नाही, कारण सर्वसाधारण सालं कशी काढायची माहिती असते म्हणून दाखवलेली नाही. त्या सुरण घेतल्या, आता याच्या बारीक बारीक चौकोनी फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्यात टाकायच्या आहेत. हे बघा, हे पाणी घेतलेलं आहे कारण काळं पडू नये म्हणून. तर आता मी हा चिरून घेते. तर आपल्याला जसे बटाट्याच्या भाजीचे आपण चौकोनी तुकडे करतो तसेच आपल्याला करायचे. हे बघा, हे अशा पद्धतीने हे असे तुकडे करायचे. तुम्हाला जसा आकार आहे, हे बघा, हे असे चौकोनी व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे. हे असे तुकडे करून घ्यायचे. ते बाकीच्या सुरणाचे मी करून घेते आणि हे तुकडे आपल्याला आता पाण्यात टाकायचे, आता ते काळे पडू नयेत म्हणून. आणि बाकीच्या सुरणाचे मी तुकडे करून घेते. ते आपण कढई तापत ठेवली आहे, तर ह्याच्यामध्ये 3-4 चमचे तूप घालणार आहे मी. पाण्यामध्ये मी सुरणाच्या ह्या पद्धतीने फोडी केल्या, ते बघा, अशा चौकोनी फोडी करून घेतले. 4 चमचे मी तूप घेतलेलं आहे. आता आपण जिरं घालतोय त्याच्यामध्ये, साधारण 1.5 चमचा मी जिरं घातलेलं आहे. नंतर 1 चमचा लाल तिखट घातले, तुम्ही लाल मिरच्या पण घालू शकता. आणि आता याच्यात सुरणाच्या फोडी घालते. गॅस मिडियम ठेवा. हे बघा, असं पाण्यातून काढून घेते आणि सुरणाच्या फोडी घालते. पाण्यात ह्याच्यासाठी ठेवायचं आहे की सुरण आपला काळा पडू नये म्हणून. आता आपण हलवून घेऊया भाजी सुरण टाकल्यावर. आता याच्यात मीठ आणि चिंचेचा कोळ घालायचा. हे बघा, चवीनुसार मीठ घातलंय मी.
आणि खाज असते सुरणाला म्हणून चिंचेचा कोळ किंवा आगळ किंवा लिंबू पाणी, लिंबाचा रस हे घालू शकता. पण शक्यतो करून चिंचेचा कोळ नाही तर आगळ घाला. ते चिंचेचा कोळ मी घातलाय. मीठ आणि चिंचेचा कोळ घातलेले. आता पुन्हा मी भाजी हलवते. थोडासा भाजीला मी चटका देणार आहे. गुळाचा खडा घालते ह्याच्यामध्ये, हा बघा. आता आपल्याला साधारण एक वाटी पाणी घालायचंय. थोडंसं एक वाटी पाणी घालते, एकदम पाणी घालायचं नाहीये, नाहीतर मेणासारखं एकदम जास्तीचा शिजेल सुरण. त्यामुळे एक वाटीच पाणी घालायचं आहे. आणि आता मी झाकण ठेवते, हा सुरण शिजायला ठेवते. वाफेला सुरण ठेवते, झाकण ठेवले, वाफ येऊन द्यायची. आता आपण झाकण उघडून बघूया आपला सुरण शिजलाय की नाही ते बघूया. आधी हलवून घेते मी. शिजत आलाय आता. अजून एक दोन वाफा दिल्या की आपला सुरण शिजून जाईल. आता पुन्हा झाकण काढूया आपण. हलवून घ्यायची भाजी, भाजी हलवून घ्यायची. तर शिजलं का बघूया. नाही अजून शिजले. पुन्हा झाकण ठेवा. जर पाणी कमी झालं आणि सुरण शिजल्यानंतर पाणी कमी झालं आणि सुरण जर शिजला नसेल तर नैवेद्याच्या वाटी एवढं पाणी घालायचं. तर मी थोडंसं पाणी घालतीये, हे बघा एवढंच. आणि मीडियमपेक्षा जरा गॅस कमी ठेवायचा. पुन्हा वाफेवर ठेवलाय सुरण झाकण ठेवून. 70% सुरण आपलं झालेलं आहे शिजून. अजून थोडा वेळ ठेवलं की आपलं सुरण शिजेल. आता आपण आपली सुरण शिजलंय की नाही पाहूया. झाकण काढून घेते मी. हे बघा सुरण शिजलंय आपलं. हे बघा दाखवते तुम्हाला मी. हे बघा सहजपणे आपल्याला त्याचा तुकडा पाडता येतोय. तर आपलं सुरण शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गॅस जरा मी बारीक करते. ह्याच्यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट आणि कोथिंबीर घालायची. मीठ आपण मगाशी चवीनुसार घातलेलं आहे. तर हा अर्धी वाटी दाण्याचा कूट घालते मी आणि ही कोथिंबीर थोडी जास्ती घालायची. गॅस जरा कमी ठेवायचा कारण दाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी आपली अजून घट्ट होते. आता ही 2-3 मिनटं भाजी परतून घ्यायची आपल्याला. अजून मी एक वाफ काढते. झाकण काढूया.
आता आपली ही भाजी झाली आहे. बघा रंग किती चांगला आला आहे तो. आता सर्विंग बाउलमध्ये मी काढते. ही उपासाची भाजी आहे सुरणाची, झटपट होणारी. थोडंसं म्हणजे पहिल्यांदा मी साधारण एक भांडं पाणी घातलं होतं, नंतर नैवेद्याच्या वाटी एवढं घातलं होतं. पाणी जास्ती घालून शिजवायची नाही, नाही तर भाजी पानचट होईल आणि एकदम भाजी गळून जाईल ती, म्हणजे सुरणाच्या फोडी एकदम मऊ होऊन गळून जाईल ती फोड, म्हणजे लगदा होईल त्याचा. तर आपल्याला अशा व्यवस्थित फोडी पण राहायला पाहिजे आणि रुचकर पण व्हायला पाहिजे आपली भाजी, चटपटीत भाजी व्हायला पाहिजे. तर आपली भाजी झाली, मी सर्विंग बाउलमध्ये काढून याच्यावर कोथिंबीरीने आपण गार्निश करूया. तर अशा प्रकारे सुरणाची तुम्हाला उपासाची मी पौष्टिक भाजी दाखवली आहे. ही उपासाला खायला चालते. ही भाजी केली तर दुसरं उपासाला काही खाण्याची गरज नाही, एवढी ही पौष्टिक भाजी आहे आणि याच्याने पोटभरणी पण होते. आणि एरवी ब्रेकफास्ट म्हणून तुम्ही अशी भाजी, सुरण मुलांना तसं आवडत नाही खायला, तर तुम्ही सुरणाची अशा पद्धतीने भाजी तुम्ही करून मुलांना खाऊ घालू शकता. सुरणाचे विविध प्रकार आहेत, ते मी मला जसजसा वेळ होईल तसं तसं मी तुम्हाला सुरणाच्या गोष्टी, भाजी वगैरे, भाजी कोफ्ते किंवा सुरणाचे काप असे प्रकार मी तुम्हाला दाखवीन. तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. Thank you.